खूपदा अशी गफलत होत असते कारण हृदयाचे तुकडे आणि पित्त यांचा त्रास जवळपास सारखा आणि त्याच एरियात होतो म्हणून आपल्याला तसे वाटते. आता तुम्ही काळजी करू नका. त्यांना तसं काही धोका नाहीये. पण भविष्यात सांगता येत नाही. तेव्हा स्ट्रेस येणार नाही याची काळजी घेणं तुमचं काम आहे. डॉक्टर तिला समजावून खोलीच्या बाहेर पडले. निलेश? स्मिताच्या हाकेने तो तिच्या जवळ आला. स्मितू, काळजी करण्यासारखं फारसं काही नाही म्हणाले गं डॉक्टर. मी किती घाबरलो होतो यार. आणि काय गं, कसला एवढा स्ट्रेस घेते? मी घरी नसताना आई-बाबा काही बोलतात का तुला? तिचा हात हातात घेत विचारत होता. तिच्याबद्दलचे प्रेम आणि चिंता त्याच्या डोळ्यात स्पष्ट दिसत होती. चिऊ, ती कुठे आहे? त्याच्या प्रश्नाचे उत्तर न देता ती इकडे तिकडे बघत म्हणाली. चिऊ घरी आहे आणि तिच्यासोबत आई-बाबा आहे गं. तू नको काळजी करू. तुला डॉक्टरांनी अजिबात स्ट्रेस घ्यायचा नाही असं बजावून सांगितलं आहे. स्मितू, कसलं टेन्शनमध्ये आहेस? एकदा माझ्याशी शेअर तर करून बघ. बोलताना त्याच्या डोळ्यात पाणी जमा झालं होतं. स्मिता मात्र काही न बोलता डोळे मिटून होती. काय सांगणार होती ती? नेमक्या कुठल्या त्रासाबद्दल बोलणार होती? निलेश स्मिताचे एकमेकांवर जीवापाड प्रेम होतं. आज ना उद्या घरचे स्वीकारतील या आशेवर त्यांनी दुसऱ्या शहरात आपला संसार उभा केला. दोन वर्षात चिऊच्या रूपाने घरात छोटी पावलं घरभर फिरू लागली. आत्ता लग्नानंतरच्या आयुष्यात ते बऱ्यापैकी सुखी होते. सुरुवातीला नोकरी करणाऱ्या स्मिताने चिऊच्या आगमनानंतर मात्र स्वतःला पूर्णवेळ झोकून दिले. तिघांचे त्रिकोणी कुटुंब समाधानाने राहत होते. आणि अशातच एक दिवस निलेशने घरात बॉम्ब टाकला. स्मितू, आईचा फोन होता की दोघं इकडे आपल्याकडे येणार आहेत काही दिवसांसाठी. त्याच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडत होता. जवळपास दहा वर्षांपासून त्याचे आई-बाबांशी बोलणेसुद्धा झाले नव्हते आणि आता ते त्यांच्याकडे येणार होते. त्याचा आनंद बघून स्मिता देखील सुखावली होती. आपल्यामुळे त्यांचे घर त्याला दुरावले याची टोचणी तिला सतत लागत असायची. तसेच तिच्या आई-वडिलांना देखील तिला होता. त्याच्या आयुष्यातून वजा केले होते. यामुळे तिलाही वडीलधाऱ्यांच्या प्रेमाची आज आस होती आणि म्हणूनच सासू-सासऱ्यांच्या आगमनाने तिला सुद्धा आनंद झाला होता. ती आनंदी होती. सासू-सासऱ्यांशी प्रेमाने वागून त्यांचे संबंध सुधारावेत असे तिलाही मनोमन वाटत होते. तिचे प्रयत्न त्या दिशेने चालू होते. म्हणूनच त्यांचे बोलणे मनावर न घेता ती सर्व ऐकून घेत होती आणि त्यामुळे कदाचित तिचा सासूरवास वाढला होता. तिच्या वागण्यात तिच्याबद्दल प्रेम आणि आपुलकी होती तर लक्ष्मीबाई आणि किसनरावांच्या वागण्यात मात्र सारखा तिच्याबद्दलचा दुस्वास आणि परकेपणा होता.
निलेश आणि चिऊ घराबाहेर पडले की तिला अगदी जीव नकोसा होऊन जात होता. लक्ष्मीबाई तिला सदैव दिमतीला हजर राहायला लावत. कधी भाजीला चव नाही, कधी नाश्ता मनासारखा झाला नाही, एक ना दोन काही तक्रारीचा सूर जणू दहा वर्षांचा सासरवास चार महिन्यांत पूर्ण करायचा. अशा प्रकारे ते दोघे तिच्या मागेच पडलेले असायचे. स्मिता मात्र उलट न बोलता न कंटाळता सारं काही परत त्याच्या मनासारखं करून द्यायची. तिने कधीच कसली चिडचिड केली नाही की कसली तक्रार. निलेशलाही हातातलं काही कळू दिले नाही. कारण एकच, किमान निलेशला तरी त्याचे आई बाबा परत मिळाले त्याचे होणार समाधान. तसेही दिवसभराचा थकून आलेल्या लेकाशी लक्ष्मीबाई जरा बऱ्या बघायच्या. चिऊशी थोडीफार गट्टी जमली होती. मग कशाला उगाच नव्याने निर्माण झालेले नाटक खराब करायचे या विचाराने ती गप्प बसायची आणि शेवटी त्याचा परिणाम हा असा झाला होता. स्मितू, तू सांग ना गं, तू माझ्यापासून काही लपवत तर नाहीस ना? आई बाबा तुला त्रास देतात का? निलेशने तिच्या हातावर हात ठेवून विचारलं. नाही रे, मी का लपवून ठेवू? तुला वाटते तसे काहीच नाहीये. ती बळच म्हणाली. खरंच काहीच सांगायचं नाहीये? नाही रे बाबा, काहीच सांगायचं नाहीये. तिने डोळे मिटून घेतले. बाबा, एक सांगायचंय. रिक्षामध्ये बसलेल्या किसनरावांना दहा वर्षांपूर्वीचा प्रसंग जसाच्या तसे आठवला. बाबा ऐकताय ना? निलेश शब्दांची जुळवाजुळव करत बोलला. काय रे, काल मामा लग्नाचे बोलले, फार मनावर घेतलेलं दिसतंय. खरं सांगू का? त्याने दाखवलेला फोटो मलाही आवडला. त्याच्या गावची पोर आहे. मी बघितलीय एकदा दोनदा. चांगली आहे रे. तुमचा जोडा मस्त शोभेल. किसनराव हसून म्हणाले. आदल्या दिवशीच निलेशचा मामा येऊन गेला होता. निलेशला जशी नोकरी लागली तसे भाच्यासाठी त्यांनी मुली पाहायला सुरुवात केली होती. बाबा, मला त्याच विषयावर बोलायचं आहे व आम्हाला सांगा. उगाच माझ्यासाठी मुली बघत फिरू नका. म्हणजे तू परस्पर मुलगी शोधून ठेवलीस की काय? निलेशचा मोठा दादा सुजित तिथे येत म्हणाला. सुजित, काही काय बोलतोयस? निलेश असं काही करणार नाही, माझा विश्वास आहे त्याच्यावर. किसनराव त्याच्यावर खेकसत म्हणाले. हो बाबा, मग तुमचा लाडका लेक नवीन शेंडेफळ मुली का बघू नको म्हणतो आहे? त्याचा मधला दादा मनोजदेखील त्याच्यात सामील झाला. निलेश? किसनराव आणि त्याच्याकडे संशयाने पाहिलं. बाबा, मी तेच सांगतोय. माझं एका मुलीवर प्रेम आहे. स्मिता तिचे नाव. अगदी कॉलेजपासून असल्यापासून आम्ही एकमेकांना आवडत होतो. कॉलेजनंतर जिद्दीनं साडेतीन वर्षं ती माझी वाट बघत थांबली. आता मला नोकरीची ऑर्डर आली म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय. आम्ही लग्न करणार आहोत. त्यामुळे दुसऱ्या मुली बघणे नको.
निलेश, हे शक्य नाही. ते कडाडले. बाबा, मी स्मिताला वचन दिलंय. मी तिच्याशिवाय इतर कोणाचा विचारही करू शकत नाही. तो ठामपणे सांगत होता. वचनाच्या बातम्या मला सांगू नकोस. आपल्या घरात हे असं प्रेम करून कोणीही विवाह करत नाही. आजवर कोणी केलं नाही आणि यानंतरही कोणी करणार नाही. त्यांच्या आवाजाला चांगलीच धार चढली होती. बाबा, अहो आपण स्मिताच्या घरी जाऊया. परस्पर मागणी घालूया. की मी कुठे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलो? फक्त मला एवढंच सांगायचं आहे की मुलगी बघितली आहे. तो त्यांना पटवून द्यायचा प्रयत्न करत होता. तेच नकोय मला. तुझा मामा स्थळ घेऊन आलाय त्याला मी काय उत्तर देऊ? इतकी वर्षं आम्ही सगळे नाते निभवत बसलोय आणि आता तुझ्या अशा वागण्याने गालबोट लावून घेऊ काय? बाबा, अहो मी एखाद्या अनोळख्या मुलीशी कसं लग्न करू? जिला मी साधं ओळखत नाही तिच्याशी संसाराची स्वप्न कशी बघू? त्यापेक्षा तुम्ही एकदा स्मिताला भेटून तर बघा. स्मिता खूप चांगली आहे आणि मुळात तिचं माझ्यावर प्रेम आहे. निलेश, आता पुरे. केव्हाची तो स्मिता स्मिता म्हणून लावला आहेस. आता तुझ्या बाबांना अक्कल शिकवणार आहेस का? आणि प्रेम प्रेम काय करत बसलास रे? संसार काय केवळ प्रेमावर चालतो म्हणे? अनोळखी मुलीशी कसे लग्न करू? माझं आणि तुझ्या बाबांचं लग्न झालं तेव्हा आम्ही अनोळखीच होतो. पण इतकी वर्षं सुखाचा संसार केलाच ना? आमचं सोड, सुजित आणि मनोजकडे बघ. लग्नाच्या बोलणीपर्यंत ते दोघं आपल्या होणाऱ्या बायकोला ओळखत देखील नव्हते आणि आता त्यांचं एकमेकांशिवाय पण पान हलत नाही. सुखाचा संसार म्हणजे हाच की आणखी काही वेगळा असतो? इतका वेळ गप्प असलेल्या लक्ष्मीबाई समोर येत म्हणाल्या. आई, अगं तू तरी समजून घे ना. असं जोडलेले लग्न अरेंज मॅरेज वाईट असतात असं मी कुठे म्हणतोय? पण आवडलेल्या मुलीशी लग्न करणं देखील चुकीचं नाही येणार. आता मला स्मिता आवडते आणि तिच्याशी लग्न करायचं आहे तर काय हरकत आहे? तुम्ही तिला भेटा, बघा आणि त्यानंतर होकार द्यायचा की नाही ते ठरवा ना. मला हे मान्य नाही. त्यांनी मान फिरवली. आई, तू एवढा म्हणतोय तर एकदा मुलीला बघायला काय हरकत आहे? सुजित त्याच्याजवळ येत म्हणाला. हो बाबा, म्हणजे निलेश म्हणतोय तसं खरंच जर ती स्मिता चांगली असेल तर पुढे जाऊया, नाहीतर नको. मनोज किसनरावांच्या जवळ उभे राहत म्हणाला. नाही म्हणजे नाही. आता या विषयावर पुन्हा चर्चा नको. निलेश, पुढच्या आठवड्यात मामा म्हणतोय त्या मुलीला बघायला जायचं आहे. आवडली तर त्याच बैठकीत सुपारीसुद्धा फोडायची आहे. ते स्मिता प्रकरण पुन्हा उकरून काढू नकोस. त्याला सूचना देत ते आपल्या कॉलेजला निघून गेले. निलेश, मन छोटं करू नकोस. बाबांचा राग तुला माहिती आहे ना? एकदा नाही म्हटलं तर नाही. त्यांचं ऐक. स्मिताचा नाद सोडून दे आणि ते म्हणतात त्या मुलीशी लग्नाला उभा राहा. सुजित त्याला समजावत म्हणाला. दादा बरोबर बोलतोय. तसेच आपले बाबा आहेत. आपल्या आयुष्याचा योग्य तोच निर्णय घेतील याची खात्री आहे. आजवर ते कधी चुकीचे वागले का? उलट नेहमीच तुला फक्त माप देत गेले कारण तू त्यांचा लहान मुलगा आहेस. आता मात्र त्यांच्या रागाची परीक्षा पाहू नकोस. त्यांच्या निर्णयाला होकार दे. मनोज किसनरावांची बाजू घेत म्हणाला. माझ्या आयुष्याचा निर्णय मी घेणार. दुसरं कोणी नाही, कळलं ना? रागाने तो निलेश गच्चीवर निघून गेला. ती त्याची एकमेव हक्काची जागा होती. कधी नैराश्य आले, राग आला, चिडचिड झाली की गच्चीवरच्या एका विशिष्ट कोपऱ्यात तो जाऊन बसायचा. किसनराव मग त्याची समजूत काढत चार हिताच्या गोष्टी सांगितल्या की हा त्याच्या मिठीत शिरायचा. बाबा, सगळं कसलं भारी सांगता हो तुम्ही. तुमच्याशी बोललं की मन हलकं होतं आणि तुमच्या मिठीत एक सुरक्षितता जाणवते, एक आधार वाटतो. या मिठीला मला नेहमीच स्थान द्यायला. त्याने असे विचारले की लेक मोठा होतो याची किसनरावला जाणीव व्हायची. इतक्या वर्षांनी आज पुन्हा त्यांचा लेक त्यांच्या मिठीत विसावला होता ते आठवून त्यांचे डोळे उगाच भरून आले. काका, तुम्ही सांगितलं त्या पत्त्यावर आपण आलो आहोत. निलेशच्या बिल्डिंगसमोर रिक्षा थांबली तसे ते भानावर आले. हो हो, किती पैसे झालेत? खाली उतरत किसनरावांनी विचारलं. अहो, त्या दादांनी पैसे आधीच केलेत की विसरलात का? त्यांचा प्रश्न ऐकून निलेशने हॉस्पिटलमधून निघताना रिक्षावाल्याला आगाऊ पैसे दिल्याचे आठवले आणि हो रे, विसरलोच म्हणून ते बिल्डिंगच्या प्रवेशद्वारातून आत आले. तू कुठे आहे गं? घरी आल्या आल्या किसनरावांनी बायकोला विचारलं. झोपली होती. आईच्या आठवणीत पोर पार कोमेजली. बरं, सूनबाई कशी आहे? डॉक्टर काय म्हणाले? त्यांच्या हातात पाण्याचा ग्लास देत लक्ष्मीबाईंनी त्यांना विचारलं. स्मिताला दोन चार दिवस भरती ठेवणार आहेत म्हणाले. लक्ष्मी, तुला सांगू, मला निलेशची अवस्था बघवत नाही गं. रडलेल्या स्वरात त्यांनी दवाखान्यात जे घडलं ते लक्ष्मीबाईंना सांगितलं. मी स्वयंपाकाचं बघते. ते आटोपलं की चिऊला घेऊन आपण हॉस्पिटलला जाऊया. पोरीला तिच्या आईला भेटायचं असेल ना? त्यांच्या बोलण्यावर फार काही न म्हणता लक्ष्मीबाईंनी विषय आटोपता घेतला. आणि तुला? तुला नाही का भेटायचं आहे? किसनरावांनी त्यांच्याकडे सूचकपणे पाहिलं. त्यावर काहीच प्रतिक्रिया न देता लक्ष्मीबाई स्वयंपाकघरात गेल्या. किसनराव हार मानणाऱ्यातले नव्हतेच. तेही त्यांच्या मागोमाग आत गेले. लक्ष्मीबाई काही न बोलता डाळ तांदूळ धुवायला लागल्या. लक्ष्मी, आपण चुकीचं वागणूक वागलो का गं? कुठे शेजारी बायको जवळ उभे राहून त्यांनी हलकाच विषयाला हात घातला. त्यांनी मात्र या विषयावर काही बोलायचं नाही असा पवित्रा घेतला होता. धुतलेली डाळ तांदूळ कुकरमध्ये टाकत त्या खिचडीचा कुकर लावायला लागले. लक्ष्मी, ऐक ना गं, मला सांग, सासू सासरे म्हणून चुकलो का गं आपण? की आई बाबा म्हणून चुकलो? आपल्या मुलांना समजून घेण्यात खरंच आपण का गं कमी पडलो? त्यांनी परत प्रश्न केला. सासू सासरे म्हणून ठाऊक नाही, परंतु आई बाबा म्हणून आपण आपले सर्व कर्तव्य पार पाडलेत. त्यांना समजून घेण्यात आपण नाही तर आपल्याला समजून घ्यायला आपलीच मुलं कुठेतरी कमी पडलेत. त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकून लक्ष्मीबाई थंडपणे म्हणाल्या. आपल्याला समजून घेण्यात मुलं कमी पडलेत म्हणजे त्यांच्यावरचे आपले संस्कार कमी पडले असावेत का गं? ते काहीसे हळवे झाले होते. तुमच्यासाठी चहा केला आहे, तो घ्या आणि हॉलमध्ये सोफ्यावर जरा आराम करा. माझं आवरलं की मी तुम्हाला आवाज देईन. त्यांच्या हातात चहाचा कप देत लक्ष्मीबाईंनी त्यांना हॉलमध्ये पाठवलं. खरं तर किसनरावांनी केलेल्या प्रश्नावर त्यांनी काहीतरी उत्तर द्यायचे होते. पण उगाच त्यांची परिणीती वादात झालेली त्यांना यावेळी नको. त्यांच्यावर छापे संस्कार कमी पडले असावेत का? किसनरावांच्या ह्या प्रश्नाने त्यांच्या काळजात एकदम चर्र झाले. घरात खूप श्रीमंती तरी नव्हती तरी गरिबी नव्हती. मुलांच्या गरजा सांभाळून किसनराव आणि लक्ष्मीबाईंनी त्यांना आपल्या पायावर उभं केलं. सुजित आणि मनोजचे लग्न झाले तेव्हा अंगावरचा अर्धवना भार कमी झाल्यासारखं वाटलं. त्यांनी मुलांवर केलेले योग्य संस्कार तर होतेच, त्यामुळे त्यांचाही संस्कार संसार सुखाचा सुरू होता. राहिला होता तो छोटा निलेश. त्याच्या घरातील शेंडेफळ म्हणून त्याच्या लग्नाबद्दल किसनराव आणि लक्ष्मीबाईंनी खूप चित्र रंगवले होते. प्रत्यक्षात मात्र निलेशने त्यांच्या जातीबाहेर असलेल्या स्मितासोबत गाठ बांधण्यात घेतला. या निर्णयाने दोघे फारच दुखावले होते. कदाचित त्यांच्या संसाराला पहिला तडा गेला होता आणि आत्ता सुजित व मनोज त्यांच्याशीच तसे वागले होते. त्यामुळे तर त्यांचा स्वतःच्या संसारावरचा विश्वास उडाला होता. विचाराच्या धुंदीत त्यांचा स्वयंपाक आवरला. बोटाने ठरवून त्यांनी निलेशसाठी डबा भरला आणि चिऊला उठवून थोडं खायला देऊन तिलाही तयार केलं. अहो, आमचं आवरलं. तुम्ही उठा आणि पटकन तयार व्हा. त्या बाहेर येत किसनरावांना त्यांनी हाक दिली. अरे, तुमचं सगळं आटोपलं का? मी पाच मिनिटांत फ्रेश होऊन आलोच. ते खोलीत जात म्हणाले. चिऊ, बाप्पाला नमस्कार कर. मला मम्मा मम्माला लवकर बरं कर किंवा छोट्या मुलांचं ऐकतो. किसनरावांची वाट बघत असलेल्या चिऊला लक्ष्मीबाई म्हणाल्या. आजी, बाप्पा आपलं खरंच ऐकतो? हो तर, निर्मळ मनाने जो बाप्पाला शरण जातो त्याचे तो नक्कीच ऐकतो. लक्ष्मीबाई तिच्या डोक्यावर हात ठेवत म्हणाल्या आणि मग समईत एक चमचा तूप टाकून दुपारपासून सुरू असलेली दिव्याची अखंड वात केली. उर्वरित भाग लवकरच. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.